ससा आणि कासव एक बोधकथा. एकदा जंगलात ससा आणि कासव राहत होते. ससा खूपच जलद धावणारा होता, तर कासव अत्यंत संथ आणि शांत स्वभावाचा होता. ससा नेहमी आपल्या वेगाचा अभिमान करत असे आणि इतर प्राण्यांना चिडवत असे. एक दिवस ससा कासवाला म्हणाला, "अरे कासवा, तुझा चालण्याचा वेग बघून झाडालाही झोप येईल. तू माझ्याशी शर्यत लावू शकणार का?" कासव शांतपणे हसला आणि म्हणाला, "का नाही? मी तयार आहे." जंगलातल्या सर्व प्राण्यांनी एक शर्यतीचा मार्ग ठरवला आणि शर्यतीचा दिवस उजाडला. ससा धावायला लागला आणि काही वेळात खूप पुढे गेला. वाटेत एक झाड पाहून तो म्हणाला, "कासव तर अजून दूर असेल, थोडीशी झोप घेतो." आणि तो झाडाखाली झोपून गेला. दरम्यान कासव संथपणे चालत सातत्याने पुढे जात राहिला. काही वेळाने तो झोपलेल्या सश्याजवळून गेला आणि पुढे गेला. ससा झोपेतून उठला तेव्हा त्याने पाहिले की सूर्य मावळायला लागला आहे. तो घाबरून चालायला म्हणजे धावायला लागला. तोपर्यंत कासव शर्यत जिंकला होता. या गोष्टीतून शिकवण: सतत प्रयत्न करणारा व्यक्ती संयमी, यशस्वी होतो. केवळ कौशल्य असून उपयोग नाही.